कागल तालुक्यातील आणूर गावात रक्षाबंधनाचा सण खास पद्धतीनं साजरा करण्यात आलाय. 100पेक्षा अधिक बहिणींनी राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांना राख्या बांधत अतूट भावबंधनाचा सन्मान केलाय. मंत्री मुश्रीफ यांनी या बहिणींना सदैव पाठबळ देण्याचं आश्वासन देत माझ्या बहिणींच्या पाठीशी मी हिमालयासारखा उभा असेन अशी ग्वाही मुश्रीफ यांनी यावेळी दिली. रक्षाबंधनाच्या सणानिमित्त कागल तालुक्यातील आणूर गावात भावनिक वातावरण अनुभवायला मिळालं. इथं झालेल्या सैनिक भवनाच्या लोकार्पण सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांना 100पेक्षा अधिक आया बहिणींनी राख्या बांधून आपले भावबंध व्यक्त केले. स्वागतासाठी जमलेल्या बहिणींनी राखी बांधत मंत्री मुश्रीफ यांच्याशी प्रेमाचा, विश्वासाचा आणि पाठबळाचा धागा दृढ केलाय. माझ्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी मी भाऊ म्हणून हिमालयासारखा खंबीर उभा आहे. गेल्या 40 वर्षांच्या सामाजिक आणि राजकीय प्रवासात माझ्या माता भगिनींचं प्रेम आणि आशीर्वाद हीच माझी खरी ताकद आहे. या पुण्याईच्या शिदोरीच्या जोरावर मी नेहमीच यशस्वी होत आलो असल्याचं यावेळी बोलताना मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. तसंच त्यांनी सर्व बहिणींच्या प्रेम आणि आशीर्वादासाठी परमेश्वराचे आभार देखील मानले. या सोहळ्यात गावकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन रक्षाबंधनाचा हा अनोखा क्षण आनंदानं साजरा केलाय.